बातमी जतमधून. जत पूर्व भागात पुन्हा गूढ आवाज, आवाजाचे गूढ उकलणार तज्ज्ञ पथक. जत पूर्व भागात आज सकाळी पावणे दहा वाजण्याच्या सुमारास पुन्हा एकदा मोठा गूढ आवाज आला. गेल्या आठवड्यात भूगर्भातून असाच मोठा आवाज आला होता. आज पुन्हा मोठा आवाज झाल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. आवाज कशाचा आला याची चर्चा नागरिकातून झाली. यावेळी नागरिकांमध्ये भूकंप झाल्याची चर्चाही होती. या आवाजाचे गूढ उकलण्यासाठी जिल्हा प्रशासनाने एक तज्ज्ञ भूवैज्ञानिक पथक उटगी, उमदी, संख या भागात पाठवले आहे. हे पथक दाखल झाले आहे. या पथकांकडून गूढ आवाजाची माहिती घेऊन तपास करण्यात येणार असल्याची माहिती देऊन वेगवेगळ्या अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन संखचे अपर तहसीलदार सुगद सुधाकर मागाडे यांनी दिले. आज सकाळी पावणे दहाच्या सुमारास उमदी, उटगी, बालगाव परिसरात गूढ व मोठा आवाज आला. याबाबत स्थानिक चौकशी व माहिती प्राप्त होताच अपर तहसीलदार सुधाकर मागाडे यांनी जिल्हा आपत्ती विभागाशी संपर्क करून गूढ आवाजाची माहिती दिली. यानंतर या आवाजाची माहिती आणि अभ्यास करण्याकरिता वरिष्ठ भूवैज्ञानिक भूजल सर्वेक्षण यंत्रणा सांगलीचे अमित जिरंगे, अपर तहसीलदार सु संखचे सुधाकर मागाडे व जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी रफिक नदाफ यांनी जत तालुक्यातील उटगी, उमदी, बोरगी, बालगाव या गावांना भेट देऊन ग्रामस्थांशी चर्चा केली व गूढ आवाजाबाबत अफवांवर विश्वास ठेवू नये याबाबत मार्गदर्शनही केले. यावेळी उटगी, उमदी गावातील सरपंच, तलाठी, पोलीस पाटील आणि नागरिक आणि राजकीय पदाधिकारी देखील या ठिकाणी उपस्थित होते.